नमस्कार. नमस्कार राहुल दादा. काय झालं का हॉटेल बंद? माझं नाव तुम्हाला ध्यानात आहे का अजून? हो आहे ना. बरं. धन्यवाद. ध्यानात आहे अजून.
हॉटेल झालं बंद. झालं का जेवण ताई? हो भाऊ, जेवण झालं आमचं. तुमचं? जेवण वगैरे म्हणजे घरी येऊन असते का तिथेच असते तुमचं जेवण? हो, झालं बंद हॉटेल. अकरा नाही वाजले ना अजून. हॉटेलमध्ये जेवण करून जातो रूमवर. हो, ओके. दहा वाजता हॉटेल बंद होतं, साडे दहाला जेवण करतो आम्ही. ओके. आता जेवण झालं की साडे दहा झाले ना, साडे दहा पावणे अकरा झाले.
काल लवकर ऑफलाईन गेले होते तुम्ही. हो, जेवण वगैरे राहिलं होतं ना त्याच्यामुळं. लाईव्ह बंद लवकर केलता काल. हो, लवकर केला होता बंद. जेवण वगैरे राहिले होते ना त्याच्यामुळं.
कुठे गेली?
पुण्यामध्ये थंडी आहे, खूप थंडी आहे.
काय म्हणते ती?
पुण्यामध्ये खूप थंडी आहे.
काय म्हणते ती? बघते ना.
आतमध्ये नाही वाजत, घरात नाही वाजत एवढी, पण बाहेर गेल्यानंतर थोडं वाजते. सकाळी सकाळी भरपूर वाजते, संध्याकाळी एवढं नाही. सकाळी भरपूर वाजते थंडी. आणि एकदा दरवाजा बंद केल्यावर घरामध्ये नाही वाजत एवढं काही, फक्त बाहेर गेल्यावर थोडं. Hi Shreya, like done, okay, thank you. Aarti मावशी कुठे गेली? तिकडे खूप असेल, भरपूर थंडी असेल लोणावळा खंडाळा. मावशी कुठं गेली? कुठं गेली मावशी?
लोणावळा खंडाळाला भरपूर थंडी असेल. हा ना. धुकं पडत असेल तिकडं. धुकं पडते का धुकं तिकडं? आम्ही आलो होतो एकदा लोणावळ्याला, तेव्हा आम्ही बघितले होते महेश कोठारे. त्यांची शूटिंग चालू होती तेव्हा. रूममध्ये नाही थंडी लागत, बाहेर गेल्यावर लागते. आहे ग. ब्लाऊज शिवते. आले का भाऊजी, दाजी? लोणावळ्याला गेलो होतो बघा आम्ही, महेश कोठारे सोबत भेट झाली आमची. शूटिंग चालू होती ना त्यांची. कुठं आहात, घरी आहात की गेले जॉबला? आता नाही पडत. हो का, कधी पडतं मग? पावसाळ्यात पडतं का? तुम्ही जात असता की नाही कुठे तिथे का? रूमवरच जास्त काम आणि room. Lonavala, Bhushi dam, tiger point बघण्यासाठी भरपूर जागा आहेत. हो. भरपूर जागा आहे तिथे पण बघायला. तिथं खोपोलीला का काहीतरी मंदिर वगैरे आहे बघा कशाचं तरी. खूप छान आहे मंदिर ते पण. तिथं पण एक वडा असं वडा वाहिल्यासारखं वाहतो. लाईक करा दाजी, दाजीबा. <laughs> दाजीबा. आम्ही लाईक केलं, तुम्ही दया बाईक. बरं बरं, बॅग द्यायची का तुम्हाला? येऊन घेऊन जा. बाईक घेऊन जा. कोणती पाहिजे, बारकी का मोठी? कोणती बाईक पाहिजे, छोटी मोठी? दाजी. सासूने दिले तर घेतो. सासूने नाही ना हो, मी पण आहे नाही तर आम्ही सांडणी हो ना.
सासूने दिली तर घेतो. सासू नाही देत काही. सासूकडे काय नाही. बाईक बाईक का भीक? तुमच्याकडे आहे ना हो बाईक, मग कशाला पाहिजे बाईक तुम्हाला? दाजीबा बाईक आहे बाईक. डोळे मोठे मोठे झाले बघा माझे. बाय दादा बाय. एवढ्या लवकर बाय बाय करता, झोपायची वेळ झाली काय? सासूकडून पाहिजे मला. ताई नंतरून बोलू. ओके दादा चालेल, काय हरकत नाही, आराम करा आता. चेन पाहिजे. माझ्या बायकोचा फोन येतोय. ओके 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 <laughs> चालेल चालेल. ओके चालेल दादा, करा करा फोन करा. सोन्याची सोन्याची चेन पाहिजे. हे बघा हो, माझे डोळे कसे झाले बघा. खूप असे पापन मोठे मोठे झाले मोबाईल समोर बसून बसून. पाच ग्रॅमची आव आता लय सोनं महाग झालं, आता कुठं पाच ग्रॅम भेटायला लागलं. एक ग्रॅम घ्यायचं तर चौदा हजार लागायला लागले, चौदा पंधरा हजार. पाच ग्रॅम म्हणल्यावर तर काय एका लाखाच्या घरातच जाते. पाच ग्रॅम सोन्याची. आरती मावशी गेली कसऱ्या. माहीत नाही. हाय आहे ऑन आहे आहे.
बघ अर्धे डोळे केवढाले झाले. पापण्या लय मोठाल्या मोठाल्या झाल्या. इकडची जरा कमी आहे, पण इकडची भरपूर मोठी झाली. श्रेया.
नाही म्हणते.
आहे ग, काय आहे ग? क्या है? हम्म. बघ कसे डोळे झाले बघ.
माय कॉफी.
यहोवा यहोवा आहे ग, आहे ऑन आहे ग. काय आहे ग? काय म्हणते ग? आहे ग. फ्रेंड फ्रेंड कोणचा फ्रेंड आहे ग? काय ग? काय आहे ग? काय आहे? live बंद करा.
बोल ना. अगं ब्लाऊज शिवते. शिव शिव. दोघं झोपलेत ना म्हणून. हो का? जाऊ दे, शिव शिव. ते आता नवीन घेतली साडीवरचं का? हां, बरं बरं.